गटर्सची कामे पूर्ण करून चंदगड शहरातील मुख्य बाजारपेठेतील रस्ता करायचे असताना सांगलीच्या शिवपार्वती कन्स्ट्रक्शनकडून चंदगडवासियांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेल्याने अखेर ग्रामस्थांकडून काम थांबविण्यात आले. मे महिन्याच्या कालावधीमध्ये काम पूर्ण न करता अचानकपणे ऐन पावसाळ्यात रस्ता करण्याच्या हेतूने शिवपार्वती कन्स्ट्रक्शनकडून खडी डांबर टाकण्यात आले. यावेळी चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्या ठेकेदाराचे काम थांबवत ग्रामस्थांकडून त्यांना जाब विचारण्यात आला. बांधकाम खाते व शिवपार्वती कन्स्ट्रक्शन यांनी लेखी आश्वासने पूर्ण न केल्याने माजी जिल्हा परिषद सदस्य बाबूराव परीट, चंदगड अर्बनचे चेअरमन दयानंद कानेकर, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण वाटंगी यांनी सदर रस्त्याचे काम बंद पाडले. यावेळी दयानंद कानेकर यांनी चंदगड बांधकाम विभागाचे अभियंता मुल्ला व शिवपार्वती कन्स्ट्रक्शनचे मालक जोपर्यंत दिलेली लेखी आश्वासने पूर्ण करत नाहीत तोपर्यंत हा रस्ता पूर्ण करायचा नाही असे ठणकावून सांगितले. तसेच मुजोरीपणे काम चालवल्यास शिवपार्वती कन्स्ट्रक्शनला ब्लॅकलिस्टमध्ये घालावे असा ठराव नगरपंचायतीच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे देणार असल्याचेही सांगितले. चंदगड शहरातील नागरिकांनी नाराजी दाखवत या कामाचा निषेध केला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. Maharashtra Maza चोवीसहून रोहित धुपदाळे, चंदगड.
दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला अजितदादा चंदगडचा शिवजयंतीचा कार्यक्रम होता. त्यावेळेला अजितदादा येणार होते. ते येणार म्हणून तात रस्त्याला खड्डे भरपूर पडले होते. तात्पुरती डागडुजी त्या कंपनीने केली आणि आता आहे असे त्याच्यावर हे मारून जायच्या तयारीत आहे. त्यावेळेला आम्हाला त्यांनी शब्द दिला होता की दोन्ही बाजूचं गटर, सहा मोऱ्या आणि दोन्ही बाजून पाईपलाईन हे टाकतो म्हणून सांगितलं आणि हा शब्द फिरवला. आज चूक पॉलिसी करून आजच्या आज काम संपवा संपवून जायच्या तर आहेत. दोन हजार पन ॲक्च्युली हा सगळा रस्ता मे पर्यंत होण्याची गरज होती, परंतु आता मे महिना ओलडून गेल्यानंतर सुद्धा हे आता पावसामध्ये काम करत आहेत आणि त्वरित सरकारने याच्यामध्ये लक्ष घालून हे काम थांबवावं आणि चंदगडवासियांना न्याय द्यावा, एवढंच माझे म्हणणं आहे. त्यावेळेला मला शब्द दिलाय की सगळं पाण्याची पाईपलाईन आणि गटर करून सगळं करून त्यावेळेला देतो. आता आता का शब्द दिलेला पत्र नाही?
तो करून टाकला, दिला शब्द पाळा पाहिजे.
मग शब्द दिला माझ्याकडे लेखी आहे, त्याने लिहून दिलेले लेखी आहे आमच्याकडे, पीडब्ल्यू डी खात्याने आमच्याकडे लिहून दिलेलं लेखी आहे. लक्षात आलं?
बरोबर, ते बोललेले की यार आम्हाला बाबा आम्ही आता सहा मीटरच करतो, नंतर गटर करून टाकतो.
हा, मग करतो सांगितलं ना मग आता हे काय
गावात
या गावातलं मेन काम आहे,
हे मागच्या वेळेला तुम्हाला त्यांनी सांगितलं की बाबा मी गटर करून देतो, आता एवढं करून द्या, एवढं तुम्ही इथं उभारून तेव्हा
सगळं झालेलं असताना तुम्हाला त्यावेळेला सहकार्य करून दिलं, इथं थांबून सहकार्य केलं, मी अडवलेलं काम मी तुम्हाला हे करून दिलं.
पाईपलाईन टाकतो म्हटलाय, पाईप पाईपलाईन टाकला,
मग.
पाण्याची पाईपलाईन टाकतो तुम्ही सांगितलंय, पाईपलाईन टाकला नाही सर.
हे आता राहू दे, हे आता राहू दे, याच्यावर जेवण.
त्यावेळेला दोन्ही बाजूची गटर, पाण्याची पाईपलाईन, आता हे घालणार म- मध्ये पाण्याच्या पाईपलाईन सगळ्या लिकेज लिकेज झाल्या, परत खंदाखंदी करायची.
नाही, आता काय म्हणतात तुम्हाला, तुम्ही जाणून बुजून अडवायला मालक लोक.
बोलतो मालकाला बोलून घे कुठला तो, कोणतो बघतो मी.
बोलण्याची पद्धत काय? नाही नाही, तुमच्या मा- आता ही पद्धत काय? आम्ही जाणून बुजून अडवायलोय? तुम्ही करा की.
तो कोणतो मालक बोलून घे.